Marathi antimshabd news आपले हार्दिक स्वागत आहे. सत्य, निर्भीड आणि लोकहिताच्या बातम्यांसाठी विश्वासार्ह व्यासपीठ.
जुन्नर येथे खादी ग्रामोद्योगच्या वतीने कौशल्य विकास प्रशिक्षण शिबिर संपन्न. मुक्काम आर्वी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे खादी ग्रामोद्योग आयोग, भारत सरकार यांच्या वतीने कुंभार सशक्तीकरण मिशन अंतर्गत कौशल्य विकास प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत हे प्रशिक्षण शिबिर यशस्वीरित्या संपन्न होत आहे. या प्रशिक्षण शिबिरामध्ये परिसरातील वीस कुंभार कारागिरांना आधुनिक पद्धतीचे प्रशिक्षण देण्यात येत असून प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक प्रशिक्षणार्थ्याला इलेक्ट्रिक चाकाचे वाटप करण्यात येणार आहे. दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांना हे विद्युत चाक पूर्णतः मोफत देण्यात येणार असल्याने स्थानिक कारागिरांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांना खादी ग्रामोद्योग आयोगाच्या वतीने अधिकृत प्रमाणपत्र, सर्टिफिकेट देण्यात येणार आहे. तसेच प्रशिक्षणानंतर स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आयोगामार्फत कर्ज सुविधाही उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. या प्रशिक्षणासाठी वयाची कमाल अट पंचावन्न वर्षे असल्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती खादी ग्रामोद्योग आयोगाचे नोडल ऑफिसर श्री अरुण कुमार यादव यांनी दिली. त्यांनी सांगितले की अशा प्रकारच्या प्रशिक्षण शिबिरांमुळे पारंपरिक व्यवसायाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळून कारागिरांचे आर्थिक सक्षमीकरण साध्य होईल. या कार्यक्रमास खादी ग्रामोद्योग आयोगाचे नोडल ऑफिसर श्री अरुण कुमार यादव, प्रशिक्षण विभागाच्या अधिकारी सौ दीपाली घाडगे, ओझर ग्रामपंचायतचे उपसरपंच श्री विठ्ठल जाधव, वीट उद्योजक श्री अनिल शेठ सोमवंशी, निवृत्त जिल्हा व्यवस्थापक ओबीसी महामंडळ श्री रवींद्र दरेकर, कल्याण डोंबिवली कुमार समाज संस्थेचे अध्यक्ष श्री यशवंत अष्टेकर, अंतिम शब्द साप्ताहिकाचे वार्ताहर श्री रमाकांत गोरे तसेच आर्वी गावातील वीस कुंभार कारागीर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रशिक्षण शिबिरामुळे स्थानिक कुंभार कारागिरांना स्वावलंबी बनवण्यास निश्चितच मदत होणार असून ग्रामीण भागातील रोजगार निर्मितीला चालना मिळेल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला.
जायचं काय जायचं ते स्टॉप सगळे सर सांगते, म्हणून मी फक्त सांगते की P M E G P आणि C M E G P आपल्याला मदत करते. तर तुम्हाला ग्रामपंचायतीचा लोकसंख्येचा दाखला असेल, सरपंचाच्या फक्त सहीचा नाही, तहसीलदार किंवा ग्रामसेवकाच्या सहीचा, जनगणना अकरानुसार जर का आपला ग्रामपंचायतीचा लोकसंख्येचा दाखला असेल तर तुम्हाला पस्तीस टक्के सबसिडी आहे. म्हणजे दहा लाख घेतलं ना तर तुमचं साडेतीन लाख रुपये माफ आहे, वरचेच पैसे भरायचे आहेत तुम्हाला. आणि प्लस जसं दरेकर सर आहेत तुमच्या ओबीसीला, तर त्यांचा पण एल I काढला ना तर तो व्याज परतावा पण तुम्हाला चार लाखापर्यंत माफ आहे. म्हणजे चार लाखाला काय म्हणजे पंधरा लाखाला आहे, पण जवळजवळ पंधरा लाखाचं चार लाख रुपये व्याज होत आहे पकडा, ते माफ होते आणि याच्या तुम्हाला पस्तीस टक्के भेटत आहे.
ते माफ होत.
म्हणजे जवळजवळ तुमच्या निम्म्यापेक्षा जास्त कर्ज माफ होतंय. त्यामुळं हे कर्ज पण घ्यायला थोडंसं पुढाकार घ्या. आपल्याला ह्या योजना माहीत नसतात. एकदा बँकेने हाडतूड केलं म्हणून लगेच आपण म्हणजे मी नाही जाणार, मला असं बोलला मॅनेजरच नव्हता म्हणून मी जाणार नाही, तर असं करायचं नाही बिलकुल. आपण टॅक्स भरतो, आपला हक्क या योजनेचा फायदा घेणं. दहा वेळा बोलवलं तरी दहा वेळा जायचं आणि का देत नाही, का देणार नाही याचं लेखी मागायचं. आपण आपल्या हक्कासाठी लढायचं आहे, दुसऱ्यांसाठी नाही लढायचं. त्यामुळे ह्या सगळ्या योजनांचा फायदा घ्या तुम्ही. म्हणजे आपला जो समाज आहे तो या कामापासून, आता तुमची मुलं बघा बरे, हां नाही तुमची मुलं निगेटिव्ह झाले नाही करणार, तुम्ही काय तुम्ही काय केलं आतापर्यंत, काय कमवलं ते आम्ही कमवणार आहे, असं होतं ना. शिक शिक्षण घेतलं पाहिजे त्यांनी, नोकरी केलं पाहिजे, पण तुमच्या कामाकडे त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे की ह्याच्यातून तुम्हाला आउटपुट काय नाही मिळत, काय नाही तर आम्ही का करू, असं होतं. आपली मुलं म्हणतात की नाही करायचं, एक वेळ ते दुसरीकडे एम I D C त्याच्यात कामाला जातील, पण तुमचा व्यवसाय करत नाही आणि तुमच्या व्यवसायाला खूप मागणी आहे. आणि अजून जसं जसं दिवस येतील, तांब्याचं भांड्यामध्ये जेवण खाल्लं की याव मिळतं, स्टीलच्या भांड्यामध्ये हे खाल्लं की ते मिळतं, जर्मन डिशच आहे म्हणा, पण सगळ्यात चांगलं काय आहे तर मातीचं भांडं आहे. जसं जसं अवेअरनेस होईल, पण जर का मी बनवते आणि मलाच त्याची किंमत नसेल, मूल्य नसेल, म्हणजे जर का मी कुर म्हणजे ते मी मातीची भांडी बनवत नाही म्हणून मी सांगत नाही, पण मी कुरवडी बनवते, जर का मला त्याचं किंमत नसेल, मी कसं गोल बनवलंय, माझ्या कुरवडीमध्ये काय काय चांगलं आहे, पण माझ्या पापडमध्ये काय काय चांगलं आहे, हे जर का मीच तुम्हाला सांगितलं नाही तर तुम्ही काय घेणार आहे? मग जर तसंच आहे ना हे की मातीचे वैशिष्ट्य किंवा माती किती पोषक आहे, मातीच्या भांड्यामधलं अन्न किती चांगलं आहे आणि मातीच्या वस्तू वापरणं किती आरोग्यासाठी चांगलं आहे, हे प्रत्येकाने केलं पाहिजे. हे फक्त गव्हर्नमेंटचं काम आहे का? अवेअरनेस करायचं गव्हर्नमेंटचं काम आहे का? तुम्हाला तरी माहिती आहे का की तुम्हाला काय काय मिळतं म्हणून मातीच्या ह्याच्यामधून, भांड्यामधून काय काय मिळतं? बरं, माहिती असण्यापेक्षा महत्त्वाचं तुम्ही कुंभार असून तुम्ही स्वतः पण बनवत नाही, आपण पण ॲल्युमिनियमच्या भांड्यांमध्ये करतच असतो. म्हणजे ह्या गोष्टी तर आहेत ना, मग आपण दुसऱ्यांना काय ज्ञान शिकवणार आहे, हे पण महत्त्वाचं आहे ना. तर आता आपल्याला म्हणजे दोन गोष्टी मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला कोण देते, सेंट्रल गव्हर्नमेंट खादी ग्रामोद्योग आयोग देते व्हील. हां, असे फक्त हेच व्हील खूप छोटी छोटी गोष्ट, म्हणजे दोन रुपयाची पण गोष्ट नाही आहे त्यांच्यासाठी, पण याच्यापेक्षा जास्त तुम्हाला मिळू शकतं जर का तुम्ही संघटित राहिला आणि आत्ता जर का त्यांना मागणी केली की नाही आम्हाला याच्या पुढचं आम्हाला भट्टी द्या सर, मळणी यंत्र द्या, हे तुम्ही मागणी केली पाहिजे, लेखी दिलं पाहिजे. याच्या आत्ता तुम्हाला फक्त आणि फक्त दरेकर सर होते म्हणून असंच भेटलेलं आहे, ते ओळख होती, त्यांनी मला सांगितलेलं की मॅडम द्या द्या म्हणून दिलेलं आहे. नाही तर ह्याची प्रोसेस असती, तुमच्या संस्थेचा आमच्याकडे अर्ज करावा लागतो, अर्जामध्ये सगळे पहिले डॉक्युमेंट आमच्याकडे येतात, ते आम्ही तपासतो की खरोखर आहे का, बरोबर आहे का. आता जर का मी तुम्हाला सांगते की याचे तेहतीसशे रुपये भरायचे, बरेच जणांचे आवाज गप्प झाले की आम्हाला माहीत नव्हतं, आम्हाला तर वाटलं फुकट आहे म्हणून आम्ही आलोय, तर तसं नाही आहे ना, तर हे दरेकरांच्या अंगावर बसेल.
हे तुमचं. आणि असं पण नाही कुणाकडे पैसे द्यायचे, ते तुमचं तुम्ही गव्हर्नमेंटच्या अकाउंटला पण भरले तरी चालतंय. म्हणजे हे जवळजवळ सतरा अठरा हजाराचं बिल तुम्हाला फक्त तीन हजार रुपयामध्ये मिळतंय, एवढं लक्षात घ्या. जर का बी पी एलमध्ये नसाल आणि जर का दारिद्र्य रेषेखाली असाल तर ते फुकट आहे. हां, कळल्या गोष्टी ह्या. म्हणजे जर का तुम्हाला पैसे द्यावे लागले तर तुम्ही दरेकरांना काय बोलू नका, <laughs> उगाच हे व्हायचं की बाबा नाही.
नाही, आम्हाला आम्हाला त्याची काहीच कल्पना नाही.
हा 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 नाही, पण ते आता तू आता मी तर क्लिअर केलं. आता हे तुम्हाला
आम्ही गेली सात ते आठ वर्षापासून मॅडम खादी
हा आता हे तुम्हाला मला पण पैसे द्यायचे नाही ना, इथे येणारे कुणाला द्यायचे नाही.
गव्हर्नमेंटच्या गव्हर्नमेंट
तुम्हाला डायरेक्ट तुम्ही सांगा की मी तुमच्याकडे बाबा मला संशय आहे, दरेकरांकडे पण संशय आहे द्यायला, असं असं म्हणा.
ऑनलाईन करायचं.
हां, मी बाबा डायरेक्ट मी माझ्या अकाउ गव्हर्नमेंटच्या अकाउंटला भरणार आहे, मला पण आणि वाटलं पाहिजे, आपल्यामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झाले पाहिजे, नाही तर कोणी येतो आपल्या.
आपण कंपल्शन करू. दुसऱ्या योजना आहेत. मी आता आतापर्यंत पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा अनेक ठिकाणी माझ्या बदल्या आल्या. अनेक वेळेस मी आपल्या समाजाच्या लोकांना सांगतोय का कर्ज योजना आहेत शासनाच्या, त्या घ्या. आता शासनाच्या उद्योगासाठी पंधरा लाख पर्यंत बिगर योजना आहेत, पण आपला समाज त्याच्यामध्ये कुठेही नाही. फक्त कागदपत्र पूर्ण करायची ही त्यांना मोठी कठीण गोष्ट वाटते. आपल्या ह्याच आर्वी गावामध्ये इतर समाजाच्या लोकांनी मी दिले त्यांना, पण आपल्या समाजाचं कोणी घेऊ शकलं नाही. इतर आता पुण्यामध्ये असताना मी पुण्याचं कितीतरी बाहेरच्या जातीच्या लोकांना दिले. आपले कुंभार समाजाचे वीट कारखानदार नको नको ते तुमचे पेपर दहा वीस पेपर असतात आणि ते करायला लागतं, बँकेत जावं लागतं. पण बँकेत बँकेत सुद्धा लोकांना वाटतं का गेलं आपल्याला ताबडतोब लगेच मॅनेजरने उठून चेक दिला पाहिजे, अशी तर पद्धत नसते ना. तुम्हाला ज्यावेळेस कर्ज घ्यायचं आहे त्यावेळेस तुमचं बँकेमध्ये व्यवहार काय. आतापर्यंत मी पाहिलं जी एस टीचं काय समजा विषय तो मोठा आहे, पण बाकीचे व्यवहार तरी बँकेत करा ना. चाळीस लाखापर्यंत तुम्हाला कोणीही विचारत नाही, कोणतं इन्कम टॅक्स नाही काय नाही, चाळीस लाखापर्यंत व्यवहार बँकेत करा ना. गणपतीचे कारखाने मोठे व्यवहार आहेत, पण ते बँकेत नाही शो करत. वीट कारखानदार आहे, बँकेत शो करत नाही. तर अशा लोकांनी बँकेत सुद्धा पत तयार करा. कोऑपरेटिव्ह बँक असू द्या, नॅशनलाइज बँक असू द्या, प्रायव्हेट बँक असतात, कोणत्याही बँकेमध्ये आपली पत तयार झाली तर तो बँक मॅनेजर सुद्धा आता त्यांना टार्गेट दिले, ते शोधत तुमच्याकडे येतील का कोण व्यक्ती आहेत का मला लोन डिस्बर्स करायचे, कारण त्यांना टार्गेट आहे. अशा वेळी तुम्ही त्याचा फायदा घ्या, बँकेचं कर्ज घ्या, ते कर्जावर झिरो टक्के व्याज आहे. पंधरा लाख रुपये तुम्हाला गव्हर्नमेंट बिगर व्याजी पाच वर्ष देते. तुमची मुलं फॉरेनला जायचं असेल शिकायला वीस लाख रुपयाचं बिगर व्याजी कर्ज देते. जर देशामध्ये शिकायचं असेल तर दहा लाख रुपयाचं बिगर व्याजी कर्ज देते. अशा अनेक योजना आहेत. खादी ग्रामोद्योगच्या पस्तीस टक्के सबसिडीचे व्यवसाय योजना आहेत. अनेक योजना आहेत, आता मी सगळ्या सांगत नाही. जे काही पुढेही तुम्हाला अडचणी असेल तर मला कधीही फोन करा, मी तुम्हाला त्या योजना समजून सांगेल. परत एक कधी प्रोग्राम करू, इकडं नसेल दुसऱ्या ठिकाणी असेल तर मी सर्व सांगेल. खरं तर आज मॅडम मी मुंडव्यामध्ये गेल्या एक का दोन वर्षापूर्वीच मला प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी कार्यक्रमाला बोलवलं होतं. आमची ओळख झाली. तर म्हणलं जर जसं पुण्यामध्ये प्रोग्राम करा तसं आमच्या तालुक्यामध्ये करा. मी मॅडमचा कंटिन्यू फॉलोअप घेत होतो. त्यांना सांगितलं आमच्या तालुक्यांमध्ये तरी तुम्ही चाकं ही वाटप कर करायलाच माझा हा आग्रहाचं विनंती आहे. तर त्यांनी ते त्याप्रमाणे फॉलोअप ठेवलं आणि स्वतःहून मला फोन केला का आता मी ह्या ह्या वर्षी तुम्हाला चाकं देणार आहे. तर त्या पद्धतीने मी त्यांचंही खूप अभिन अभिनंदन करतो की त्यांनी आमच्या गावासाठी, आमच्या तालुक्यासाठी मेहनत घेऊन आम्हाला एक हा प्रोग्राम एक करण्यासाठी सहकार्य केलं. दुसरं म्हणजे साहेब खास खादी आयोगाकडून त्यांनी आपल्या गावात येण्यासाठी म्हणजे त्यांना पाहायचं होतं तर कशा पद्धतीने प्रोग्राम चालतोय, काय ॲक्टिव्हिटी असतात, कुंभार समाजाची कशी हे व्यवसायाची जडणघडण आहे, हे त्यांनी जवळून त्यांचं नॉलेज आहे.
आपण पाहत आहात antimshabd news. सत्य, थेट, स्पष्ट. बातम्यांचा खरा आवाज फक्त इथेच.